बघा, चारच्या फरकाने वाढत जाणाऱ्या बत्तीस संख्यांची बेरीज दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारला अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे मी वारंवार का सांगतो याचे कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात आणि तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा नम्र विनंती. आता जे प्रश्न नाहीत सापडत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? तर इथं total number is equal to N divide by two multiply in the bracket two A plus in the bracket N minus one to the to the bracket multiply D आणि हा कंस बंद. हे एक सूत्र आहे. आता या सूत्रातील विवरण असं की हे एन म्हणजे काय? टोटल नंबर, एकूण दर्शवलेले अंक. ए म्हणजे अगेन्स्ट नंबर, याला पहिली संख्या किंवा समोरची संख्या असं संबोधता येईल. हे डी काय सर सूत्रातील? तर डिफरन्स नंबर म्हणजे त्या दोन नंबर मधील, दोन संख्यांमधील दर्शवलेला फरक. जसं इथं चारच्या फरकाने, अर्थात फरक चार दर्शवला. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता टोटल नंबर बत्तीस आहेत, टोटल नंबर बत्तीस लक्षात घ्या. आता एन म्हणजे काय तर दर्शवल्या बत्तीस संख्यांची बेरीज, अर्थात यांच्या ठिकाणी मांडायचं काय हो सर? तर बत्तीस मांडायचे लेकरांनो, लक्षात घ्या. याला भागीला दोन गुणीला चौकटी कंसामधली योजना दोन ए अधिक परत एन म्हणजे बत्तीस मांडा, वजा एक आणि हा फरक आहे डी म्हणजे चारच्या फरकाने वाढत जाणाऱ्या, म्हणजे हा फरक आहे लेकरांनो चार. चौकटी कंस बंद करा, गोष्टी लक्षात घ्या.
आता हे टी बत्तीस म्हणजे इथं काय मांडायचं की चारच्या फरकाने वाढत जाणाऱ्या बत्तीस संख्यांची बेरीज दर्शवली, ती बेरीज इथं मांडायची. लक्ष द्या, दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी बराबर हा सोळानं गेलेला भाग चौकटी कंसामध्ये दोन ए अधिक ही वजाबाकी एकतीस त्याच्यासोबत गुणीला चार आहेत, बंद करून टाका. आता हे दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कडे येताना हे सोळा भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या एखाद्या पदासोबत, कंसातील पदाला हे सोळा गुणीला आहे, संख्या एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती भागीला स्वरूपात मांडावी लागते. गुणीला असेल तर भागीला स्वरूपात, भागीला असेल तर गुणीला स्वरूपात, अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पक्के पाठ करा, लक्षात घ्या. आता समोर कंसामधल्या ह्या बाबी दोन ए अधिक हा गुणाकार करून टाका, जसं की चार एक चार आणि चार त्रि बारा अर्थात एकशे चोवीस. आता हा भाग लेकरांनो एकशे अडुसष्ट न जातो, एका अंशातून काढा, दोन ए अधिक एकशे चोवीस, एकशे अडुसष्ट कडे येताना एकशे चोवीस वजा स्वरूपात. आता हे का मांडले वजा स्वरूपात, नुकतं सांगितलं, लक्षात घ्या. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आता हे वजाबाकी जेव्हा आम्ही करू तेव्हा वजाबाकी चौवेचाळीस, समोर दोन ए, चौवेचाळीस कडे जाताना दोन भागीला समोर एकटा उरला ए, आणि हा भाग जातो बावीस दोन्ही चौवेचाळीस. हे ए ची अर्थात ए ही संख्या, ए म्हणजे अगेनेस्ट नंबर अर्थात पहिली संख्या, ही पहिली संख्या, पहिली संख्या हिला लहान संख्या किंवा सुरुवातीची संख्या असे संबोधन तुम्ही देऊ शकता. मग आता सुरुवातीची संख्या सापडली ए, आम्हाला विचारलं सर्वात मोठी संख्या कोणती. मग आता सर्वात मोठी संख्या कोणती, त्यासाठी एक सूत्र असं की ए अधिक कंसामध्ये एन वजा एक कंसाला गुणीला डी, सर्वात मोठी संख्या कोणती सर, लक्षात घ्या. मग आता सग-, सगळ्यात मोठी संख्या याच्यासाठी इथं बिग नंबर आहे का नाही असं सुद्धा तुम्ही मांडू शकता. मग आता ही सुरुवातीची संख्या ए बावीस, ए म्हणजे सुरुवातीची संख्या किंवा पहिली संख्या बावीस मांडली, यांच्या ठिकाणी टोटल नंबर बत्तीस वजा एक आणि डी म्हणजे फरक, चारच्या फरकाने म्हणून चार गुणिला बावीस अधिक कंसातील वजाबाकी एकतीस सोबत गुणिला चार आहे लेकरांनो, बावीस अधिक हा गुणाकार एकतीस गुणिला चार किती झाला होता एकशे चोवीस. आता बावीस आणि एकशे चोवीस, चार दोन सहा, दोन दोन चार, एकशे शेहेचाळीस ही आहे सर्वात मोठी संख्या.
सर्वात मोठी संख्या कोणती सर? तुमच्या प्रश्नाचं उत्तर एकशे शेहेचाळीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल मित्रांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर रात्रंदिन राबतात. माऊलीनं निमित्त केल्यामुळं, निमित्त म्हणून हा वा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील तळागाळातील मुलं दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. याचं रहस्य असं की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. विविध जिल्ह्यातील मुलं अर्थात विविध प्रश्नपत्रिका आणि विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकांचा अर्थात विविध प्रश्नांचा जेव्हा तुम्ही सराव करता तेव्हा तुमचं मन हे ढाल आणि तलवार बनते. म्हणजे मग लढाई लढाई जिंकले तुम्ही, लक्षात घ्या. आणि या यशाचं हे रहस्य अद्भुत. आम्ही हे लेकरांना जे यश मिळालं मिळत आहे त्याचा अनुभव आम्ही कित्येक दिवसांपासून घेतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.